अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता अशी ही मस्त चमचमीत रस्सा भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. विशेष म्हणजे काय माहिती आहे का, वाटण न घालता सुद्धा मस्त रसरशीत भाजी तयार होते, जी तुम्ही चपाती, भाकरी आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. मुलांच्या डब्याला, ऑफिसच्या डब्यासाठी एकदम बेस्ट आहे, तर नक्की करून बघा आणि कशी झाली मला नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजची ही मस्त चमचमीत वडा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा वाटीमध्ये मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही ते चणा डाळ पीठ किंवा तुम्ही इथे मूग डाळीचं पीठ कोणतंही पीठ वापरू शकता. जशी चणा डाळ गिरणीवरून दळून आणतो अगदी त्याच पद्धतीने मुगाची डाळ सुद्धा आपल्याला दळून आणता येते. तर इथे आपण 1 कप मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे, जे पचायला हलकं आणि पौष्टिक सुद्धा आहे. अगदी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, अगदी पाव चमचा किंवा आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे. इथे आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. दोन्ही जिन्नस थोडी जास्तच घाला, कारण भाजीला चव अगदी छान येते आणि वडा भाजीमधला खाताना सुद्धा अगदी मस्त लागतो. दोन्ही जिन्नस घातलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. सेम कपने अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण भज्यांचं पीठ भिजवतो अगदी तसंच पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आता इतकं पीठ भिजवण्यासाठी बरोबर 1 कप पिठासाठी अर्धा कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त पाणी लागू शकतं. आता हे पीठ खूप जास्त सैलसर नको किंवा खूप जास्त घट्टसर नको, असं हे सरसरीत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर जास्त पातळ पीठ झालं की आपली भजी चपटी होते, जास्त घट्ट झालं की भजी कडक होते, म्हणून आपल्याला सरसरीत पीठ भिजवून घेणं गरजेचं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. सगळ्या शेवटी अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोडा घालून एकाच डायरेक्शनमध्ये 1 मिनिटभर आपण हे छान फेटून घेतलेलं आहे. सोडा घालून ही भजी तयार केली की मस्त हलकी होते, पोकळ होते. आता सोडा तुम्हाला जर चालत नसेल, घालायचं नसेल तर 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन तुम्ही भज्यांच्या पिठावर घालू शकता. असं हे मस्त हलकं होतं तुमच्या आवडीप्रमाणे. भजी तळणार आहोत त्यासाठी कढईमध्ये मस्त कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि छोटी छोटी आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहे. डाळीचं पीठ आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं, कोथिंबीर, कांदा वगैरे असतो, तर अशा वेळेस ही भाजी तुम्ही तयार करू शकता. आता तुम्हाला जर कोथिंबीर यामध्ये घालायची नसेल तर बारीक चिरलेला मेथी किंवा पालक घातला तर आणखीन जास्त ही टेस्टी आणि पौष्टिक होईल. आता भजी नेहमीच्या भज्यांप्रमाणे एक मोठ्या सेवर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं मस्त कडक कुरकुरीत रंग बदलेपर्यंत आपण तळून घेणार आहोत. आणि भजी तळत असताना शक्यतो गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे भजी आपली जास्त तेलकट होत नाही, कमी तेल शोषणारी तयार होते. साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. सोनेरी रंगावर आपण भजी छान तळून घेतलेली आहे. तर आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 3 घाणे भज्यांचे आपण काढलेले आहे. आता एक भजी मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. अगदी पोकळ झालेली आहे, अगदीच कमी तेलकट आणि रंग बघू शकता मस्त आलेला आहे. बाहेरून कुरकुरीत, आतून छान जाळीदार, अजिबात तुम्हाला ही भजी कुठे कच्ची वगैरे दिसत नसेल. कांदा आणि कोथिंबीर घालून अशी ही कांद्याची गोल भजी तुम्ही नुसतीच खाण्यासाठी सुद्धा तयार करू शकता.
आता ज्या कढईमध्ये आपण भजी तळून घेतलेली होती त्यातलं जास्तीचं तेल काढून ठेवलं आणि फक्त पळीभर तेल यामध्येच आपण ठेवलेलं आहे. उरलेलं तेल तुम्ही भाज्यांना वगैरे वापरू शकता. तेल हलकंसं कडकडीत गरम झालं की 5-6 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घातलेल्या आहे. तुम्ही ठेचून घातलं तरीसुद्धा चालू शकेल, मात्र लसूण ताजाच घालावा. 8-10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला मोठ्या आचेवर साधारणतः एक 2 ते 3 मिनिटं मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप रंग जास्त त्याचा बदलायचा नाही. साधारणतः 2-2.5 मिनिटात मोठ्या आचेवर गुलाबी रंगावर कांदा छान परतला की इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. लहान असेल तर 2 घेऊ शकता. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं रंग बदलेपर्यंत थोडा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा छान नरम झाला की आपण यामध्ये रोजच्या वापरातले काही बेसिक मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये पाव चमचा हिंग आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे. साठवणीचं कोणतंही तिखट तुम्ही इथे वापरू शकता. इथे आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, जो गोडा मसाला वापरलेला आहे. यामध्ये भरभरून तीळ, खसखस, गरम मसाले, खोबरं, आणखीन काही सिक्रेट मसाले आहेत ज्यामुळे भाज्यांना चव अगदी छान येते. कोणत्याही प्रकारच्या भाज्या असतील, भरल्या भाज्या, सुक्या भाज्या, कडधान्याच्या रसा भाज्या, मिसळ उसळ असेल तर त्याला गोडा मसाला तुम्ही वापरू शकता. आपल्या Cooking ticket मराठीचाच गोडा मसाला वापरलेला आहे. तुम्ही जो कोणता घरामध्ये बनवत असाल तर तो मसाला तुम्ही इथे वापरू शकता. एक चमचाभर इतक्या भाजीला पुरेसा आहे. तुमची भाजी जास्त असेल तर 1-2 चमचे तुम्ही इथे वापरू शकता. आपल्या गोडा मसाल्यामध्ये भरभरून गरम मसाले असल्यामुळे वेगळा गरम मसाला पूड तुम्हाला यामध्ये वापरावी लागत नाही, हे विशेष आहे. आता हे मसाले आपल्याला साधारणतः 1-2 मिनिटं थोडंसं या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. जर जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे परतून घेऊ शकता. अजिबात मसाले करपू द्यायची नाही, त्याने भाजीला थोडीशी कडवट चव येऊ शकते. म्हणून अगदी कोणत्याही फोडणीतले मसाले परतत असताना गॅस अगदी कमी करायचा आहे आणि अगदी तळापासून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. असं छान तेल सुटलं की याचा अर्थ 100% सगळे मसाले चांगले तुमचे शिजलेले आहे. या स्टेजला ज्या भज्यांच्या वाटीमध्ये आपण पीठ भिजवलेलं होतं त्याला थोडंसं पीठ लागून होतं, म्हणून इथे एक साधारणतः अर्धा कप पाणी घालून सगळं त्यातलं पीठ आपण काढून घातलंय. असं केलं की काय होतं, भाजीला थोडा घट्टसरपणा येतो आणि ते पीठसुद्धा भांड्याला लागलेलं वाया जात नाही. आणखीन थोडंसं पाणी घालून चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. जितकं तुम्हाला पातळ घट्ट रसा लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर एक 3 ते 4 मिनिटं आपण या भाजीला छान खदखदून उकळून घेणार आहोत. मस्त सगळ्या घरात छान मसाल्यांचा सुगंध पसरलेला आहे. असं थोडंसं उकळून घेतलं झाकण न लावता, म्हणजे भाजीला रंग छान येतो आणि सगळे जिन्नस, सगळे फ्लेवर, सगळे मसाले छान एकजीव होतात. एक 3 ते 4 मिनिटं मोठ्या आचेवर छान याला उकळून घेतलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटांनंतर आपण ही भजी सोडणार आहोत. असं केलं की भजी अख्खी राहतात. जर गरम गरम रश्श्यामध्ये, उकळत्या रश्श्यामध्ये तुम्ही ही भजी सोडली असती तर एखाद्या वेळेस फुटण्याची किंवा सुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं गॅस बंद करायचा आहे. 5 मिनिटांनंतर भजी सोडायची आहे.
अशी ही तुमची मस्त चमचमीत वडा भाजी गावरान पद्धती तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत. तशी ही तुमची वडा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. जर डब्यासाठी ही सुकी भाजी करायची असेल तर कमीत कमी पाणी घाला. जास्त रसा भाजी करायची असेल भाकरी भाताबरोबर चपातीबरोबर खाण्यासाठी तर या पद्धतीने तुम्ही रसरशीत भाजी तयार करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत, तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket मराठीच्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रेम दिलेलं आहे, भरभरून प्रतिसाद देत आहात, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. फक्त भारतातच नाही तर अगदी परदेशातही आपले मसाले पोहोचलेले आहेत. आता ज्यांना कोणाला आपले मसाले घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. एक लिंकसुद्धा तुम्हाला पिन कमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे सगळे मसाले आमच्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.